नमस्कार, दिवाळी स्पेशल आपण आज रव्याचे लाडू बनवणार आहोत. बिना पाकाचे आहेत, पेढ्यासारखे छान मऊ लाडू तयार होतात. मी साहित्य आणि कृती सोबतच सांगितलेले आहे, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. जाड कढई घेतलेली आहे, मंद आचेवरती कढई आपण ठेवलेली आहे, गरम करून घेणार आहोत. मी काय घेतलेलं आहे, जी वाटी किंवा कटोरी घेतलेली आहे ती अर्धा किलोच्या मापाची आहे. म्हणजे माझं जे पीठ आहे गव्हाचं असो ज्वारीचं असो ते अर्धा किलो त्यामध्ये बसतं. त्या वाटीमध्ये मी अर्धा वाटी काय घेतलेले आहे, तूप पातळ करून घेतलेलं आहे. आता त्याच्यातलं मी पाच ते सात चमचे मी काय करणार आहे, तूप कढईमध्ये टाकून घेतलेलं आहे. म्हणजे अर्ध तूप त्याच्यामध्ये टाकून घेतलेलं आहे रवा भाजण्यासाठी. आता थोडी तुपाला जशी वाटी वापरली आहे तीच वाटीने मी दोन वाट्या काय घेतलेला आहे, रवा घेतलेला आहे. बारीक रवा घ्यायचा आहे, मंद आचेवरती आता तो मी छान भाजून घेत आहे. साधारणतः दहा मिनिटं भाजल्यानंतर त्याचा छान असा रंग बदललेला आहे, तुम्ही पाहू शकता. आता अजून आपल्याला सात ते आठ मिनिटं अजून भाजून घ्यायचा आहे. छान असा भाजल्यानंतर त्याचा वास पण छान खमंग असा सुटतो. आपला रवा आता पहा भाजत आलेला आहे, त्याचा कलर पण असा आता बदलत चाललेला आहे. ह्या वेळेस काय करायचं आहे, आपला रवा भाजल्यानंतर तो बंद करायचा आहे. बंद केल्यानंतर ज्या वाटीने मी रवा घेतलेला आहे त्याच वाटीने मी काय घेतलेला आहे, पिठी साखर घेतलेली आहे. आखी एक वाटी पिठी साखर आणि दुसरी वाटी थोडीशी अर्ध्याच्या वरती म्हणजे सातशे ते आठशे ग्रॅम मी पिठी साखर घेतलेली आहे आणि एक किलो रवा घेतलेला होता. म्हणजे त्या वाटीचं माप अर्धा किलोचं आहे तर दोन वाट्या मी घेतल्या होत्या, तर ते एक किलो रवा बसलेला आहे. आता थोडीशी वेलची पूड टाकलेली आहे, छान असं सगळं मिक्स करून घेतलेलं आहे आणि आता छान असं एकत्र गोळा करून ते आपल्याला अर्धा एक तास काय करायचं आहे, थंड करून घ्यायचं आहे. थंड झाल्यानंतर एक ते दोन चमचे मिक्सरच्या भांड्यामध्ये मी रवा टाकलेला आहे. त्या जे आपले उरलेलं तूप आहे ते मी त्याच्यामध्ये दोन चमचे टाकून घेतलेलं आहे. आणि शेंगदाण्याचं कूट करताना आपण कसं मिक्सर फिरवतो, फिरवतो बंद करतो, फिरवतो बंद करतो, तसं करून मी तो रवा आणि तूप एकत्र करून बारीक केलेला आहे. खूप बारीक करायचं नाहीये, फक्त जस्ट फिरवायचं बंद करायचं आहे. असं करून मी थोडं थोडं सगळं वाटून घेतलेलं आहे. थोडा रवा घ्यायचा आहे, पुन्हा दोन चमचे तूप टाकायचं आहे. जे उरलेलं सगळं तूप आपलं आहे ते त्याला बरोबर पुरतं. आता पेढ्यासारखं असं ते स्ट्रक्चर तयार झालेलं आहे. त्याचे आता मी काय करणार आहे, लाडू तयार वळून घेतलेले आहेत. माझ्या मुठ्ठीमध्ये बसतील तेवढे मी लाडू चं पीठ घेतलेलं आहे आणि लाडू वळून घेतलेले आहे. तुमच्या आवडीनुसार तुम्ही कुठलेही ड्रायफ्रुट्स त्याला लावू शकता. छान असे पेढ्यासारखे गोल गरगरीत आणि मऊ आपले लाडू काय झालेले आहे, तयार झालेले आहे. तुम्हा सर्वांना माझी रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. लाईक करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.